आता या ठिकाणी संवाद मेळाव्याचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी सर्व आपण सुज्ञ आहात. आता कल्याण माझा तसा विद्यार्थी आहे. आता त्याचे अनुभव मला जवळपास इयत्ता 11वी पासून ते 12वी उत्तीर्ण होईपर्यंतचे पूर्ण अनुभव मला आहेत. म्हणून त्याचा स्वभाव कसा आहे, त्याच्या सर्व बारीक हालचालीवर माझं सातत्याने या ठिकाणी लक्ष राहत आहे. म्हणून या तालुक्यामध्ये
तर शेरूभाई पठाण यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मत मांडावं.
सगळ्याला भाषण येतं, मला कुठे येते? आता सगळ्यांनी तर भाषण केलं, मला तर येत नाही, मी मनातलं बोलतो, आलं तसं बोलतो. आजी तुमच्या बी मनातलं बोलतो. आपल्याला, आपल्या सगळ्याला, माझा सगळ्याला नमस्कार, सबको अस्सलाम वालेकुम. पहिली वेळेस आपल्याला पंचायत समिती जिल्हा परिषद एवढी रंगाला आली आहे. फक्त काल कल्याण बदने किनगाव पंचायत समितीमध्ये निवडून आले. किती दिवसांना चर्चा आहे, आतापर्यंत कुणीच नव्हतं आणि आता सगळे टिपळे वापले वापले. चूक आहे का?
पण आपल्याला आजपर्यंत आपण किनगाव परिसरात राजकारण करतो, मतदान करतो, मला कळतंय तेव्हापासून मी राजकारण करतोय, सगळ्याला सोबत, सगळ्याच्या सोबत आहे. कुणीच कधी बी निवडणूक आली की आपला वापर करून घेऊ लागले. खोटा असेल तर सांगा, खोटा रुपयाचं. निवडणूक आली की आपण सगळेजण त्यांच्या स्टेजवर असतो, निवडणूक झाली की दुसरेच असते. हे आजपर्यंत ह्या राजकारण करणाऱ्या लोकांनी केलं. पण आम्ही बघू लागलो लातूरला कल्याण बदने संपर्क आपला काही बी लातूरला काम असलं, कुणाचं बी असो, माझंच नाही, किनगावतल्या कुठल्याही परिसरातल्या आपल्या गणातल्या माणसाचं काम पडलं, त्या तरुणांनी एक बी फोन केला की कल्याण बदनेचा माणूस तर आहे तिथं, कल्याण बदने तर लातूरला हजर आहे. काही कारण नाही राजकारणामध्ये उभा राहायचं म्हणून त्यांनी कार्य केलं नाही. आम्ही बी त्यांना कामं सांगितले, कामं मुलं आज एवढे मोठे आपल्या इथं नेते आहेत, एकाचा बी फोन कुणी उचलायला तयार नाही. कदरून गेले अधिकारी, कदरून गेले याला, ह्यांनी काम चांगलं करणं गेले. कल्याण बदनेनं फोन केले की कामवाले का त्याचं काय बोलाले, त्याने घेऊन चालले सगळ्याला. 18 पगड समाज किनगावमध्ये आहे, परिसरात आहे, सगळेजण कल्याण बदनेचं नाव काय घ्यायला, तर त्याचं कारण आहे की ती सगळ्याला घेऊन चालले. आपल्यापाशी एकही असा नेता नाही आणि झाला बी नाही. मी बघतो तसं तुम्ही बी कार्य केलंय कुणाचं ना कुणाचं, कुणासकट तर राहिला तुम्ही, कुणाला तर निवडून आणलाय आपण. कुणी बी मनानं सांगायचं आपलं मत त्यांच्याच मतानं दिलं आपण, त्यांच्याच म्हणण्यावर कुणाला म्हणलं त्याला. सकाळी इकडे, दुपारी तिकडे, संध्याकाळी तिकडे, ही नेते आणि आपल्याला कार्यकर्त्यालाच नाव ठेवते. इकडे गेलं तिकडे गेलं, आपले नाते, आपले प्रेम, आपले दोस्ती तुटली यांच्यासाठी. आपण त्यांच्यासाठी भांडण केला राजकारणामध्ये, आपण विरोध केला एकूण एकाला, आणि ती संध्याकाळी एका मैदानात एका हॉटेलमध्ये ही परिस्थिती झाली नाही आपल्याला. म्हणून आपल्याला एवढं आनंदाची गोष्ट आहे आपल्या किनगावला, आपण कोणत्या पक्षाला बांधून नाही, कुणाच्या म्हणण्यात नाही, त्यांच्या मनावर आपल्याला मतदान करायची संधी नाही. आता आपल्या आपल्या स्वतःच्या मनावर आपलं मत कुणाला द्यायचंय, कुणाचं काम करायचंय, आपल्याला मोकळं झालंय. अपक्ष म्हणजे आपण विनायकराव पाटलाला अपक्ष ही कसं निवडून दिलं, किती पार्ट्या होत्या समोर, किती बलाढ्य होते. अपक्ष म्हणलं की मन मोकळेपणानं वरे कुणाला बी द्यायचं आणि कल्याण द्यायचं. सगळ्याची चर्चा ही आहे. सगळ्यात जास्त तालुक्यामध्ये आपल्या बहुमतानं कल्याण बदने येते, ही माझं मत आहे. का काय येते, सगळे कंटाळून गेले. कुणाला मतदान करायचं, आज इकडं तिकडं. म्हणून आपलं मत आपण मोकळ्या मतानं सगळेजण मिळून एक वेळेस असा कार्यकर्ता तयार करायचा की आपल्या मनातला, आपल्या मनावर आपण मनगट धरलं की त्याचं बारीक राहावं. हा बाकी मनगटच आपल्या हातात बसत. म्हणून आपल्या मताचा माणूस कुठलाही असो, कुणी असो, काम करणारा कार्यकर्ता किनगाव पंचायत समितीमध्ये नाही. आजपर्यंत पंचायत समितीमध्ये निवडून गेले लोक, एकाही शेतकऱ्याला कधी फवारा आला नाही, कधी रुटर नाही. सांगा कोणी शेतकऱ्याला एक पंचायत समितीमधून रुटर आणले, नांगर आणले, कोळपा आणलाय, एक फवारा आणलाय, कोण इतक्या दिवसातून पंचायत समिती सदस्य आपण देता? असं कुणी केलंय का? आणि आणून दिलंय का कुणी एका माणसाला पंचायत समितीमधला एक फायदा आणलाय का? अहो त्यांनाच पुरना निवडून आलं की तिकडंच भेट देखील नाही. मग आमच्या बी मनाला वाटलं की बा ह्या माणसाला काही देवानं कमी केलं नाही, हे गोरगरिबासाठी करतंय, त्याला आपण त्याच्या सोबत राहावं हे माझं असं मत आहे. तर तुमचं मत तुमच्यापाशी आहे, तुम्ही आपलं मत आपण इथे येऊन मांडावं. आपण सगळेजण मिळून, एकट्यानं होत नाही, आपण सगळेजण मनातून एक वेळेस आपण सगळेजण इतकी वेळेस आपण यांना साथ दिलंय, भाजपला दिलं, काँग्रेसला दिलं, राष्ट्रवादीला दिलं, जनता दलला दिलं, अनेक पक्ष येऊन गेले, अनेक माणसं येऊन गेले म्हातारे. ह्या वेळेस नवीन माणूस, नवीन कार्य करणारा आणि तरुणांचा सोबती, तरुणांचा काम करणारा, सगळ्या गावाला घेऊन चालणारा असा आता कुणी राहिलं नाही. एक जन्मलंय, त्याला आपण सहकार्य करावं सगळेजण मिळून आणि त्याला बहुमतानं आपण सगळेजण निवडून आणू, ही माझी इच्छा आहे. जास्त न बोलता अजून कुणाला बोलायचं असेल, मला संयोजकांना सगळ्यांनी संधी दिली माझं मनाचं मनोगत व्यक्त करायला, मी त्यांचा सगळ्यांचा आभार मानतो. आणि सगळ्यांनी मिळून एकदा शिरूबाईचं जे म्हणणं आहे, तुम्ही मनाला विचारून आपल्या स्वतःचं मनानं आपण सगळेजण मिळून एकदा कल्याण बदण्याला तालुका.